लाडक्या बहिणींचा विश्वास संपादन केला असून आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजने संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहे लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता अखेर सुरू झाला दहा जिल्ह्यात वाटपाचे आदेश सकाळीच देण्यात आले आहेत पण हा हप्ता आपोआप जमा होणार नाही लाडक्या बहिणींसाठी चार नवे नियम लागू झालेले आहेत आता बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही जे खात तुम्ही योजनेला जोडलं होतं त्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाही लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना आता फक्त मोबाईलच्या मेसेजची वाट बघत बसू नका तुम्हाला वाटेल पैसे आपोआप येतील पण आता तसं होणार नाही तुम्हाला एक काम अर्जंट तातडीनं बँकेमध्ये करून जायचं आहे जर ज्या बहिणी हे काम लवकरात लवकर पूर्ण करतील त्यांनाच पैसे लगेच जमा होणार आहेत पण ज्या बहिणी लवकरात लवकर हे काम करणार नाही चार नियमात बसणार नाही त्यांना पैसे लगेच मिळणार नाही पैसे यायला उशीर होईल कदाचित त्यांची योजनाही बंद होणार आता तुमच्यापैकी बऱ्याचशा जणींना प्रश्न पडला असेल की काही बहिणीला पैसे जमा होत आहेत बऱ्याचशा बहिणींना पैसे जमा होत आहेत बऱ्याचशा बहिणीला अकराव्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की मला का जमा झाले नाही तर त्याचं एकच कारण आहे की बँकाने आणि शासनाने मिळून चार नवीन नियम लागू केलेत आता ज्या बहिणी या चार नियमात बसल्या त्यांचंच नाव अकराव्या हप्त्याच्या यादीत येणार आहे आणि त्यांनाच ते पैसे जमा होणार आहे अत्यंत महत्वाचे नियम आहेत हे नियम आजपासूनच कठोरपणे लागू झालेले आहेत दोन दिवसाचा अवधी बहिणीला दिलेला आहे फक्त दोन दिवसाचा वेळ आता तुम्ही हातातली सगळी कामं सोडून हा व्हिडिओ लक्षपूर्वक पात्रा पाहत राहा कारण की प्रश्न बँक खात्याचा आहे आता बँक खात्यात डायरेक्ट मेसेज येणार नाही तुम्ही वाट पाहत बसाल पण तुमचं कोणत्याही बँकेचं स्टेट बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र हे चार नियम काळजीपूर्वक समजून घ्यावे लागतील आणि तातडीनं कारवाई करावी लागेल चार नियम ज्या बहिणी पूर्ण करते सांगितलेली प्रक्रिया पूर्ण करतील त्यांनाच आजकाल हप्त्याचा मेसेज येणार आहे ज्या बहिणी चार नियमाचं पालन करणार नाही आणि जे काम अर्जंट करणार नाही त्यांना पैसे मिळण्यास खूप अडचणी येऊ शकतात त्यांचे पैसे थांबवले जाऊ शकतात त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत एक सेकंदही पुढे न ढकलता काळजीपूर्वक बघा आणि तर पहा बहिणींसाठी लागू झाले चार नियम ज्या बहिणी चार नियम पाळतील त्यांचंच अकरा हप्त्याच्या यादीत नाव येणार आणि त्यांना पैसे येणार चार नियमामधला सगळ्यात पहिला आणि अत्यंत महत्वाचा हो नियम जो आहे जो तुमच्या आधार कार्डला बँक खात्याशी पुन्हा एकदा लिंक करणं आता तुम्ही म्हणाल की आम्ही आधार लिंकिंग आधीच केलेलं आहे पण पहा जे तुमचं आधार लिंकिंग आहे ते सध्याच्या परिस्थितीत ऍक्टिव्ह लिंक आहे का की नाही हे काटेकोरपणे तपासावं लागणार आहे पहा बँकाकडून हा मेसेज आलेला आहे की तुमचा आधार लिंकिंग अगदी व्यवस्थित लिंक आहे का चेक करून घ्या ते ऍक्टिव्ह आहे की नाही चेक करून घ्या तुमच्यापैकी अनेक जणी म्हणतील की आम्ही अर्ज भरताना आधार कार्ड दिलं होतं आमचं आधार कार्ड जे खात्याला लिंक होतं आम्हाला आधीचे हप्ते सगळे आलेले आहेत तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे पण अनेक वेळा असं होतं की काही तांत्रिक अडचणीमुळे बँकांच्या अंतर्गत सिस्टीम अपडेटमुळे किंवा इतर कारणामुळे तुमचं आधार लिंकिंग आपोआप निघून जातं ते इनएक्टिव्ह होतं लिंक होतं त्यामुळे तुमचं आधार लिंक जे आहे ते नक्की आहे की नाही लगेच पाहून घ्या म्हणजे आजच्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील जर तुमचं आधार लिंक ऍक्टिव्ह नसेल इनॅक्टिव्ह असेल डी लिंक झालेलं असेल तर मग तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो त्याकरता तुम्ही यू आय डी आयच्या च्या वेबसाईटला जाऊन तुमचं आधार लिंकिंग आहे की चेक करा किंवा तुमच्या दोन मिनिट बँकेमध्ये जाऊन चेक करून घ्या आता यासाठी दोन पद्धती आहेत आता हे पाहण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तुमचं आधार कार्ड घेऊन तुमच्या बँक खात्यात जायचं आहे आणि तिथे विचारण करायच्या आहेत किंवा तुम्ही ही सेवा केंद्रातही चेक करू शकता किंवा तुमच्या तुम्हाला जर मोबाईलवर चेक करता येत असेल किंवा तुमच्याकडे कोणी उपलब्ध असेल की ज्याला मोबाईलवरनं चेक करता येतं त्याला घेऊन बसा आणि त्याला सांगा की यू आय डी ए आय या अधिक या वेबसाईटवर जायचं आहे तिथे जाऊन एन पी सी आय मॅपिंग चेक करू शकता तुम्ही तिथे पहा आधार बँक अकाउंट लिंकिंग स्टेटसवर जाऊन चेक करा आणि तुमचं खातं जे आहे लिंकिंग आहे की नाही चेक करा यावर तुम्हाला डिटेल माहिती लागत असेल तर डिटेल आपण व्हिडिओ बनवू पण शंका येत असेल तर कमेंट करा कारण की दुसरा नियम आता पहा दुसरा नियम जो आहे तो देखील महत्वाचा आहे ज्यासाठी फक्त तुम्हाला घरच्या घरी एक जे गोष्ट चेक करायची तो नियम आहे पहा तुमच्या आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली सारखं आहे का आता बघा तुमच्या आधार कार्डवर तुमचं जे संपूर्ण नाव आहे म्हणजे स्वतःचं नाव वडिलांचं किंवा पतीचं नाव आडनाव अशा प्रकारचं नाव आहे आणि तसंच तुमच्या पासबुकवर छापलेलं जे नाव आहे ते सारखंच आहे का चेक करा आणि तिसरी गोष्ट लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जे सरकारकडे तुम्ही नाव कळवलेलं आहे तर या तीनही नावं तंतोतंत जळणं आवश्यक आहे नावाच्या स्पेलिंगमध्ये एक अक्षराचा किंवा मराठीत नाव असेल तर काना मात्र वेलांटीचा सुद्धा फरक आता जमणार नाहीयेत आता पहा बऱ्याचशा बहिणींचं काय होतं की नावामध्ये नॉर्मल स्पेलिंग मिस्टेक असते एखादा ए जास्त झाला असतो एखादा मात्रा काना जास्त झाला असतो तर अजिबात हे चालणार आहे किंवा बऱ्याचशा बहिणींचं काय होतं की नावाने आज नाव सारखं असतं पण वडिलांच्या का नावात काही ठिकाणी राव लावलेलं असतं तर असाही प्रॉब्लेम असतो हो किंवा पतीच्या नावामध्ये राव लावलेला असतं तर हे एकदा क्लिअर कट चेक करून घ्या कारण की आता तशा बहिणी ज्या आहेत तर ते अपात्र आहे असं समजलं जाणार आहे कारण की आधार कार्ड आणि बँक खातं फार महत्वाची गोष्ट आहे आता तुमचा असा प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा तिसरा नियम आहे बघा तिसरा नियम जो आहे तर त्यामुळे तुम्हाला मॅसेज यायला प्रॉब्लेम होऊ शकतो तुमचा मोबाईल नंबर लिंकिंग आणि मिस कॉल बँकिंगचा वापर आता तिसरा नेम अतिशय महत्वाचा आहे तो, तो म्हणजे काय की तुमचा बँक खात्याला तुम्ही मोबाईल नंबर जोडला असेल जोडला असेल तर कमेंट करा आता तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही जोडला तर तो, तो चालू असणं आवश्यक आहे बऱ्याचशा बहिणीने काय केलं बँक खात्याला मोबाईल नंबर जोडून टाकला पण त्या मोबाईलला ते मॅसे बॅलन्सच टाकत नाहीत त्या मोबाईलला ते रिचार्जच करत नाहीत तर असं कृपया करू नका आता थोड्याच वेळात तुम्हाला अकरा हफ्ता जमा होणार आहे त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरला मेसेज हे करा रिचार्ज करा जेणेकरून तुम्हाला मेसेज येईल नाहीतर काय होईल की कंपनी काय करतात लगेच सगळ्या सुविधा बंद करून टाकतात आणि कुठल्याही प्रकारचा मेसेज येत नाही तर हे आपलं काम आहे तर त्याला रिचार्ज करून ठेवा दुसरी गोष्ट बऱ्याचशा बँकांचा प्रॉब्लेम होतो पोस्ट ऑफिसचा प्रॉब्लेम होतो की ते काय होतात की त्याच्या मेसेजेस लवकर येत नाही एस एम एस मिळत नाही तर याकरता काय करा की तुम्ही काय करा मिस कॉल फॅसिलिटीचा वापर करा मिस कॉल बँकिंग फॅसिलिटीचा वापर करा आता तुम्ही काय करायचं बघा की तुमची बँक असेल उदाहरणार्थ स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तुम्ही काय करा गुगलवर वर सर्च करा स्टेट बँक ऑफ इंडिया मिस कॉल नंबर स्टेट बँक ऑफ इंडिया मिस कॉल नंबर असं सर्च करा आणि तो तुम्हाला तिथे दिसेल आणि त्या नंबरला फक्त मिस कॉल दिला की तुमचा बॅलन्स तुम्हाला समजून जातो पण तुमचा मोबाईल ऍक्टिव्ह ठेवा तुमच्या मोबाईलला रिचार्ज करा वेळच्या वेळी नाही तर बऱ्याचशा बहिणी काय करतात ते मोबाईलला रिचार्ज करत नाही आणि तो मोबाईल नंबर बंद होऊन जातो आणि मग त्याच्यावर कसल्या बर्गायचा मेसेज येत नाही आणि मग बहिणी म्हणतात की आम्हाला हप्ता जमा झाला नाही हप्ता जमा झाला नाही पण ही आपली चूक आहे आता सरकार याच्यामध्ये काहीच करू शकत नाही आता या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील या सगळ्या गोष्टी क्लिअर असतील तर तुमच्यासाठी पुढचा चौथा अतिशय महत्वाचा नियम आहे असं पुढे मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी देखील सांगणार आहे की कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये अकरावा हप्ता सुरू झाला आहे त्या जिल्ह्याच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं काय तेही बघून घ्या कारण की त्या जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचं नाव जर येत असेल आणि तुम्हाला मेसेज जर आला नसेल तर मग थोडंसं काळजी करण्याचं कारण आहे त्यामुळे तुम्ही काय करा लवकरात लवकर ह्या गोष्टी बघून घ्या आता चौथा आणि अतिशय महत्वाचा नियम आहे की ज्यामध्ये आता बँक खात्याचा नाही आहे तर हा सरकारचा नियम आहे बघा हा जर नियम तुम्ही बसले नाही तर विदाऊट एनी इंटिमेशन किंवा कुठलीही वॉर्निंग न देता तुम्हाला योजनेमधून डायरेक्ट बाहेर काढण्यात येणार आहे पहा यातला पहिला आणि अत्यंत स्पष्टीकरण असणारा नियम आणि काळजीपूर्वक तुम्ही ऐकायचं आहे पहा तर हा यातला आता हे हा चौथा नियम म्हणजे ही योजनेची पात्रता आहे बघा योजनेची पात्रता आहे तर ज्या अंतर्गत चार महत्वाचे मुद्दे आहेत तर त्या मुद्द्यात तुम्ही बसणं गरजेचं आहे तर पहिला जो मुद्दा याच्यामधला आहे की कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसणे आता बा सरकारने वेळोवेळी क्लिअर केलं आहे की ज्या बहिणींच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे फोर व्हीलर आहे मग ते भाड्याने कामासाठी लावलेलं ला असू द्या किंवा कर्जाने विकत घेतलेला असू द्या काही असू द्या सरकार स्पष्टपणे म्हटलंय की तुमच्याकडे चारचाकी वाहन हे नसावं मग चारचाकी वाहन जर तुमच्याकडे असेल मग ते तुमचं असू तुमच्या कुटुंबाच्या मालकाचं म्हणजे तुमच्या पतीचं किंवा तुमच्या घरातील सासऱ्याचे चा। कोणाच्याही नावावर असू द्या तर ते तुमचं चालणार नाही हे लक्षात घ्या त्यामधून आता आर ओ विभागाकडून याद्या आलेल्या आहेत याद्या महिला बाल विकास विभागाकडे गेलेल्या आहेत आता त्या यादीनुसार तपासणी सुरू आहे तुमच्या घरोघरी चौकशी आताही तुमपुढे होऊ शकते त्यामुळे चारचाकी जर असेल तर तुम्हाला अजिबात योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचा लाभ आता तुम्हाला मिळणार नाही दुसरं म्हणजे दुसरं आहे बघा दुसरं फारसं त्यामध्ये हे बसत नाही पण तिसरा आणि चौथा याच्यामधला जो मुद्दा आहे तर बऱ्याचशा बहिणींना ला तो लागू पडतो आता यातला दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे शासकीय नोकरीचा आहे बघा आता बऱ्याचशा बहिणींच्या घरामध्ये कोणी शासकीय नोकरदार असेल मग तो जिल्हा परिषदेत असू द्या नगरपालिकेत असू द्या पंचायत समितीत असू द्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असू द्या कायम असू द्या किंवा कंट्राटी स्वरूपात असू द्या मानधनावर असू द्या तर हे आता चालणार नाही बहिणींना लक्षात घ्या कुणीही जरी घरामध्ये सरकारी नोकरीला जात असेल तर तुम्ही तुमचा अर्ज रद्द करून घ्या पुढचा जो पॉईंट याच्यामधला मुद्दा आहे तो म्हणजे आयकर भरणा आता बऱ्याचशा बहिणींच्या घरामध्ये कोणीतरी खाजगी नोकरदार असतो पण तो जर टॅक्स भरत असेल तो जर आयकर जाता असेल तर याचाच अर्थ असा होतो की तुमच्या घरचं टोटल उत्पन्न जास्त आहे आणि तुम्ही योजनेसाठी अपात्र होऊन जाता आता आयकर विभागाकडून देखील याद्या मागवल्या आहेत असं देखील माहिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून मिळत आहे त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर कोणी आयकर असेल दा आणि त्याची माहिती जर आयकर विभागाकडून जर महिला बालविकास विभागाला मिळाली तर तुमचं नाव देखील तातडीने कॅन्सल होईल आणि तुम्हाला मेसेज येणार नाही तसेच आता तुमचं घराचं उत्पन्न आता चौथा मुद्दा महत्वाचा आहे की टोटल तुमच्या घराचं उत्पन्न जे आहे तर ते अडीच लाख रुपयाच्या आता असणं आवश्यक आहे बऱ्याचशा बहिणी आता अडीच लाख रुपये म्हणजे फारसे नाही ना आहेत महिन्याला वीस हजार रुपये जरी झाले तरी तुमचे साधारणपणे वीस ते तीस हजार रुपये जरी झाले तरी तीन लाख साठ हजार रुपये होतात तर साधारणपणे पूर्ण घराचं उत्पन्न मिळून जेव्हा अडीच लाखाच्या वर जात असेल तर तरी त्याही घरातल्या बहिणी जेवढ्या असतील नसतील तेवढ्या सगळ्या अपात्र होणार आहे तर या चार नियम तुम्ही लक्षपूर्वक समजून घ्या त्यानुसार कार्यवाही करा आधार कार्ड लिंकिंग चेक करा आधार कार्डवरचं नाव बँक खात्यावरचं नाव चेक करा तुमच्या घरामध्ये जे सांगितलंय ते व्यवस्थित बघा तर या सर्व गोष्टींच्या चौकशी ज्या ज्या महिला बिल त्यांनाच हपता येईल अन्यथा येणार नाही तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वी चॅनलला सबस्क्राईब करू नये आणि जास्तीत जास्त माता बघेनला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद